नमस्कार मंडळी, हे फ्लॅपशेल टर्टल जे आहेत, हे छोटं, त्यांनी हे आता अंडं टाकलं आहे. मी सुद्धा हे अंडं असं आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय. जनरली ही अंडी मातीमध्ये टाकतात आणि ह्यांना आता आपण पकडलं होतं नदीमध्ये सोडून द्यायला, कारण की ते आपल्या तलावामध्ये जाळ्यामध्ये अडकले होते, त्याच्यामुळे त्यांना नदीमध्ये सोडायला पकडलं होतं. आपण त्यांना नदीत ह्याच्यासाठी सोडतो कारण की ते आपल्या तलावातले मासे खातात, पिल्लं खातात. खूप मोठे प्रिडेटर आहेत ते. पण त्यांचं अंडं झालं आहे. मे बी त्यांना हे छोट्या कासवाने टाकलं आहे ह्याने. त्याला आपण आता सोडून देऊ आणि मातीमध्ये घालूया आपण आता त्याला. सो मंडळी, हे जे अंडं आहे, अजूनपर्यंत कधी मी आयुष्यात असं ह्या कुठच्याही कासवाची अंडी वगैरे आपल्या इकडे पाहिली नव्हती, कारण की ते खूप एकदम सिक्रेटिव्हली ही अंडी घालतात, खूप गोपनीयपणे ती सगळी ही अंडी घालतात. ते असं बाहेर येऊन रेतीमध्ये कुठेतरी मातीमध्ये अंडी घालतात असं मला माहिती आहे. आणि हे आता बेसिकली ही फर्टाईल अंडी असतील असं आपण विचार करूया. जनरली मादी मोठी असते. इथे मी तुम्हाला दाखवतोय, ह्यांना हे चावत नाहीत, पण ह्यांची जी ही नखं तुम्हाला दिसत असतील, ही नखं खूप लागतात हाताना. ते जोरात असं सरळ पकडलं तर ते हे करतात. तर मी त्यांना आता फक्त दाखवतोय की हे अंड इकडे आहे, त्याचा वास. आणि हे आपण इकडे, आबा उलटं बघा, उलटं पकडलं की ते सहज पाय लागत नाहीत आपल्याला.
मामा मामा
रमा इकडे खोद असं हाताने खड्डा कर, खड्डा कर, कर ना त्याला.
का का
आपण अंड त्या खड्ड्यामध्ये ठेवतो, ते मातीमध्ये घालतात अंड.
मग पिल्लू कसं काय बाहेर येतं?
जास्त खोल कर, थोडं आतल्या साईडला कर. आबा रमा, हे बघ इकडे करूया आपण. इथे आतमध्ये आपण जरा थोडं असं खड्डा करूया. हे जनरली पायाने करतात हा खड्डा. इथे आपण हे अंड ठेवूया आणि ह्या दोघांना म्हणजे ते त्याचं ते छोटं आण, छोटं कासव घे. छोट्या कासवाने ते अंडी घातलेत, त्याच्यामुळे अंडा घातलाय. कदाचित नेक्स्ट अंडी ते सुद्धा घालायला ते डेस्परेट आहे. डॉली. सो आपण त्यांना फक्त दाखवूया की इकडे अंड घातलंय म्हणून. आता हे त्यांना अंडींना काय हे करतात का, म्हणजे ही बेसिकली त्याची आई आहे. त्यांना आपण इकडे दाखवूया. ह्यांनीच अंड घातलेलं आहे ह्या कासवानी, छोट्या कासवानी. त्याला कदाचित त्याचा वास वगैरे येईल. थोडे बाजूला होऊया. ते एका वेळेला 10-12 अंडी घालत असतील असं मला वाटतंय. मी कधी पाहिलं नाही त्यांनी अंडे घालताना, पण 10-12 अंडी तरी घालत असतील. आणि मला दिसतंय आणि काही लक्ष न देता हे नैसर्गिक त्यांना वातावरण मिळेल, ते असं खड्डा करते आतमध्ये. मे बी ते आतमध्ये खड्ड्यामध्ये अंडी घालतील इकडे खालती.
ती अंडा घालतीये का?
मे बी, माहीत नाही का ते लपती आहे, माहितीही मला माहीत नाही एक्झॅक्टली. बरं, तू ते अंड बुजवून टाक, मातीने बुजव,
बुजव म्हणजे?
त्याच्यावरती माती घाल, म्हणजे त्याला ते हे होणार. असं मला बघा ते जे आहे कासव इकडेच थांबून राहिले. सो मोस्टली ते तिकडे
बाबा, ते कासव पकड ना.
नाही, त्याला आपण सोडलंय आता.
का?
सो मंडळी बघा, इथे समोर ते कासव आहे अजूनही. इथे जे अंडं होतं ते आपण आता बुजवून टाकलंय. आणि आता काही बघू नाही शकत आपण, पण 99% तरी ही कासव जे आहे इथे अंडी घालत असेल. ठीक आहे, चला आपण डिस्टर्ब नको करायला. जनरली आपण यांना नदीमध्ये सोडलं असतं इकडे पलीकडे, पण आपण इकडे त्यांना आपल्या देवाच्या समोर काळजी म्हणून त्यांना आपण इकडे ठेवूया. ठीक आहे मंडळी, तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आलात आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असतील तर तुम्हाला दिसतील. धन्यवाद.